लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगरच्या केडगाव देवी येथील रयत शिक्षण संस्थेच्या अंबिका प्राथमिक विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलंय. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलाविष्कारांनी सर्वांचीच मनं जिंकली. कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, तर गणेश वंदनेनं सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी कोळी नृत्य, पोतराज नृत्यासह जागरण गोंधळ कार्यक्रमानं सर्वांचीच मनं जिंकली. तर आम्ही शिवकन्या या गीतामधून श्रीशक्तीचं दर्शन घडवलं गेलं. रयतच्या बहरलेल्या वटवृक्षाखाली शिक्षणाची गंगा वाहतीय. या वटवृक्षाच्या छायेमध्ये अनेकांनी शिक्षण घेऊन आपलं भवितव्य घडवलंय. पद्मश्री पोपटराव पवार हे देखील श्री अंबिका माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. अनेक दिग्गज व्यक्तिमत्व या शाळेतून घडलेत. ही शाळा केडगावचं भूषण असून प्राथमिकला मान्यता मिळाल्यामुळं या परिसरातील लहान विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण घेता येणार आहे, असं संस्थेचे माजी सचिव शिवाजीराव भोर यांनी सांगितलंय.
आपलं केडगाव हे प्रथम हायस्कूल निघालेलं या केडगावमध्ये आहे आणि या हायस्कूलमध्ये पोपटराव पवारासारखे विद्यार्थी तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीनं या प्राथमिक विभागातून देखील मुलं मुली मोठ्या मोठ्या होतील, चांगल्या गुणात्मक वेगळ्या प्रकारच्या त्यांच्या प्रतिमा तयार होतील, अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण हे वर्ग सुरू केलेले आहेत. आणि खरं म्हणजे आनंदाची बाब अशी आहे, बऱ्याच वर्षानंतर आपल्याला आज ह्या वर्षी प्राथमिक विभागाला मान्यता मिळाली आहे. तुम्ही जे अडचण करता आमच्या मुलांना प्रवेश घ्या, जर कदाचित परवानगी मिळालीच नसती तर तुम्ही कोर्टात सगळेजण गेला असता. आज मिळाली म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित दाखवत आहोत. तरी आपण सगळ्यांनी या प्राथमिक शाळेवर प्रेम करावं. जे देणगीदार मिळतील त्यांचा बोडा आपल्या या प्राथमिक विभागाकडे वाढवण्याच्या दृष्टीने सर्व पालकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, एवढीच या निमित्ताने मी इच्छा व्यक्त करतो. आपला या ठिकाणी आलात, आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुमचे कार्यक्रम उत्तम होतील अशी आशा बाळगतो, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला प्रशस्तीपत्रक बक्षिसं देण्याकरता स्मरण स्फुरून येईल आणि अशा प्रकारचं स्फुरण येण्याच्या दृष्टिकोनातून तुमची गुणात्मक, कलात्मक सगळ्या दृष्टिकोनात प्रगती हो ही अपेक्षा व्यक्त करतो.
आज आमच्या श्री अंबिका प्राथमिक विद्यालय केडगाव या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक शिवाजीराव भोर साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सोमनाथजी दिवटे साहेब, PI Supa police station, त्याचप्रमाणे ज्ञानदेवजी पांडुळे साहेब, माननीय श्री नाईकवाडे साहेब, माननीय श्री तोरणे साहेब, तसेच आमच्या विद्यालयाचे प्राचार्य तथा उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी माननीय श्री बोडखे साहेब व सर्व सेवकवृंद अंबिका शैक्षणिक संकुल उपस्थित होते. मोठ्या संख्येने पालक या ठिकाणी विद्यालयात आले. सर्वांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेतला. बालगोपाळांनी खूप सुंदर अशा प्रकारचे सांस्कृतिक नृत्य, विविध प्रकारचे नृत्य सादर केले. विविध थीम या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या. एकंदरीतच हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. उपस्थित सर्व मान्यवरांचे व सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचे मी शाळेच्या वतीने आभार मानते.
अंबिका विद्यालयातून तयार झाला पाहिजे. सलमान खान आपल्या विद्यालयातून तयार झाला पाहिजे. आपला शाहरुख खान आपल्याकडून तयार झाला पाहिजे. सूरज चव्हाण आपल्याकडून तयार झाला पाहिजे. आणि म्हणून हे जे आपलं स्नेह संमेलन आहे, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहे. तुमच्या चेहऱ्यावरचं तेज, तुमच्या चेहऱ्यावरची उत्सुकता, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आमचा आनंद आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हे जे पालक आहेत, या मुलांनी जी ड्रेपरी केलेली आहे, इतकी सुंदर ड्रेपरी आमच्या रयतच्या कोणत्याच विद्यालयात नाही. इतकी भारी ड्रेपरी या मुलांनी केली, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रयत शिक्षण संस्थेचे अंबिका प्राथमिक विद्यालय केडगाव देवी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज विविध गुणदर्शन सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये विद्यालयातील प्री प्रायमरी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकंदरीत 24 कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. यामध्ये भारतीय संस्कृतीचं दर्शन, महाराष्ट्रीयन वेगवेगळे सण समारंभ यांच्या परंपरा यांचं अनोखं प्रदर्शन विद्यार्थ्यांनी कलागुणांच्या माध्यमातून सादरीकरण केले. या ठिकाणी आमच्या प्रायमरी विभागाच्या प्रमुख सौ गोरे मॅडम आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या त्यांच्या सर्व शिक्षिका या सर्वांनी एकत्रित एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण केलं. त्यामुळे मनस्वी आनंद झाला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव गोरसाहेब, जनरल बॉडीचे सदस्य ज्ञानदेव पांडोळे साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी सहाय्यक विभागीय अधिकारी तोरणे साहेब, स्कूल कमिटीचे सर्व मान्यवर सदस्य, त्यामध्ये किसनराव सातपुते, त्यानंतर रावसाहेब सातपुते, कोतकर साहेब, त्याचबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कलाकारांना दिला. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून PI Divate साहेब यांनी विद्यालयाला भरीव अशी देणगी दिली आणि कार्यक्रमाचं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांनाही विशेष धन्यवाद देतो आणि कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व पालकवर्गांना मनस्वी धन्यवाद देतो. रयतमध्ये शिकणारा विद्यार्थी एक आगळा वेगळा घडवण्याचं काम रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या विद्यालयात आम्ही करत आहोत. याला पालकाचा उदंड असा प्रतिसाद मिळतो. सध्या या विद्यालयामध्ये प्री प्रायमरी ते चौथीपर्यंत 583 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्यांना घडवण्यासाठी आपल्या सर्व पालकांचं अनमोल सहकार्य आम्हाला मिळतं. त्या सर्व पालकांना धन्यवाद देतो.
आपल्या केडगावची प्राथमिक शाळा अतिशय उंच भरारी घेत आहे, गुणवत्तेकडे वाटचाल करत आहे की शहरातल्या ज्या नामवंत शाळा आहेत त्याच्या बरोबरीने चाललेली आहे. फक्त पालकांनी आपल्या पाल्यावर लक्ष ठेवावं, दिलेला अभ्यास आपण खरं तर त्यांच्याकडून करून घ्यावा आणि आहार देताना खरं तर पोळी भाजी देत जावी, कारण फरसाण बिस्किटं हे जे डब्यात येतात ते खरं तर पालकांनी ते बंद करावे, कारण त्यांना आरोग्य पण टिकलं पाहिजे. ज्यावेळेस गुणवत्ता आपण अपेक्षा करतो मुलांकडून, ज्यावेळेस शिक्षणाची अपेक्षा करतो, त्यासाठी त्याला आरोग्यसुद्धा चांगलं असावं लागतं. त्याचं आरोग्य चांगलं ठेवा आणि मोबाईलपासून त्याला दूर ठेवा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. आणि एक दोनच घटनेचा उल्लेख करतो काल घडलेला. बोरसाहेब, मी पालक आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण पुढल्या पिढीसाठी आपण खरं तर विद्यार्थ्यावर संस्कार केले पाहिजे. आपण शाळेतून देतोच. काल दोन घटना काय घडल्यात. एक घटना अशी घडली की एका सेलिब्रिटीने स्वतःच्या आई वडिलांबद्दल इतकं खालच्या पातळीवरून स्वतःच्या प्रसिद्धीसाठी इतकं खालच्या पातळीवर त्यांनी वाक्य वापरले, ते खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीला कधीच मान्य नाही. भारतीय नाही, पाश्चिमात्य सुद्धा संस्कृती ते बसत नाही आणि ह्याकडे आपण समाजाने लक्ष दिलं पाहिजे.
या वर्गांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, सर्व शाळेतील स्टाफ, मुख्याध्यापक आणि या ठिकाणी ज्या मुलांचे आपलं वार्षिक स्नेहसंमेलन आहे, तो कार्यक्रम पाहण्यासाठी आलेले पालक आणि त्यांचे आईवडील या ठिकाणी सर्व मुलांना उत्सुकता आहे की आपला या ठिकाणी त्यांना एक परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करायचा आहे. त्यामुळं जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच सांगेल की सर्व पालकांना एकच विनंती आहे की आपले पाल्य शाळेत जाताना ते शाळेत कधी जाते कधी येते आणि त्याचे दप्तर पण आपण पाहिलं पाहिजे, जेणेकरून ते शाळेत जाऊन काय करतं हे पण पालकांनी पाहिलं पाहिजे. तसेच आपला मुलगा घरी आल्यावर मोबाईलचा किती वापर करतो. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आमच्याकडे कंप्लेंट येतात की काहीतरी मेसेज येतो, फेक मेसेज, आणि त्या फेक मेसेजमध्ये ते मुलं काहीतरी ते मेसेज डाउनलोड करतात आणि डाउनलोड केल्यामुळं त्या पालकांचं सर्व अकाउंट या ठिकाणी खाली होतं. या ठिकाणी असे बरेच प्रकारचे स्कॅम चालतात. त्यामुळं सर्व पालकांना विनंती आहे की आपले मोबाईल देताना आपल्या पाल्यांकडे काहीतरी ते फोनपे किंवा ते काहीतरी लॉक करून देत जा, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. अशा त्या ठिकाणी भरपूर सूचना आहे, पण हा कार्यक्रम वेगळा आहे. त्यानिमित्ताने मी सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुढच्या करिअरसाठी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांचन झरेकर आणि प्रियंका राजदेव यांनी केलं, तर सर्वांचे आभार प्राथमिक विभागाच्या प्रमुख पूजा गोरे यांनी मानले. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडुळे, विभागीय अधिकारी प्रमोद तोरणे, प्राचार्य नवनाथ बोडखे, रावसाहेब सातपुते, प्रशांत कोतकर, रघुनाथ लोंढे, किसन सातपुते, महेश गुंड, पत्रकार देशपांडे, माजी मुख्याध्यापक कृष्णाजी थोरात, महेश ढगे, सीताराम जपकर, बाबासाहेब जगदाळे, बापूसाहेब दिघे, नम्रता ससाने, प्राथमिक विभाग प्रमुख पूजा गोरे, शुभम गाडे, कांचन झरेकर, शीतल गायकवाड, प्रियंका राजदेव, अश्विनी टेमकर, जयश्री भोर, वर्षा शेलार, स्वाती जाधव, रेखा रासकर, कीर्ती पावसे, कविता शेळके, विशाखा जाधव, सुवर्णा घोडके, मदतनीस सविता बुगे, सुवर्णा शिंदे, रेखा शिंदे यांसह शाळा समिती, पर्यवेक्षक, सेवक आणि विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.